ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಪಂಪ್ರಧಾನ ಆದರು ಪಾಸ್ವ ನಂಬರ್ ಬತ್ತು ಈ ಮುಂದಿನ ಒಂದು ನಂಬರ್ ಇದು ಅರ್ಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಭಾರತ ದೇಶ ಇದೆಲ್ಲ ಮಂಗಳೂರಿನವ್ರೈದು ವರ್ಷದ ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಊರ ಯಾರು ನೋಡಬೇಡ್ರಿ ಊರಾನ್ ಗಡ್ ತೋರ್ ನೋಡಿ ನೋಡಬೇಡ್ರಿ ಸಾಮಿಗ ಬಾಕಿ ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಡ್ರಿ ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಮೋದಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅವ್ರು ಮೋದಿ ಯಾಕೆ ಬೇಕು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ದೇಶ ಸರಿಯತ್ತು ಆ ಪಾಕಿಸ್ತಾನದಾಗ ಹೋಗಿ ಸರ್ಜಿಕಲ್ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಏರ್ ಶ್ರಾಯ್ ಮಾಡಿ ಅದು ತಲೆ ಜಜ್ಜಿ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಈ ನೋಡ್ರೆ ಹತ್ತು ವರ್ಷ ಒಮ್ಮೆ ಎರಡು ಸಲ ಗಡಬಡ ಮಾಡಿದ್ರು ಆ ದೇಶದಾಗ ಹೋಗಿ ತೋಕಾಶ್ ಹೋಡರು ಮತ್ತು ಪಾಕಿಸ್ತಾನ ಹೆಸರ್ಕೊಂಡಿಲ್ಲ ಮುಕ್ತ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಇಲ್ಲ ದೇಶದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಒಂದು ಓಡೋ ಗುಡಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಸಲ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಜಲ ಜೀವನ್ ಯೋಜನಾ ಶುರು ಮಾಡೋದು ಹೈವೇ ಬೋಸಾಗ ಓಡೋರು ಮುಕ್ತ ನಿಮ್ಮ ಮಂಗಳೂರಿನಾಗ ನೋಡೋದು ಕ್ಯಾನ್ ಮಂಗಳೂರಿಗೆ ಹಾಜಿಯಾನದ ನೋಡ್ರಿ ಮಂಗ್ಳೂರಿ ಇಪ್ಪತ್ತು ಹೋಗಿ महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपड़े विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्सवेअर मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टीवेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप होजियरी त्यासोबतच प्लाजो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरा ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन